साक्षी आता बनवली मसाला भजे, एक नंबर. मिरची, मीठ आणि मसाला टाकलाय. आणि इकडं आईनं बेसन पीठ, इकडं आईनं कालवायला लागली बेसन पीठ. तर आता नंबर एक मध्ये होणार आहेत मसाला भजे. कसले?
मसाला भजी.
तर नमस्कार मित्रांनो, तर आता साक्षीसाठी बघा मी काही घेऊन जायला लागलोय. आणि साक्षीनं एवढं मला सांगितलंय, उन्हातानाचं लावलं कारण की तिला भजे लय खाऊ वाटायला लागले. आणि भजे आणि शाबू. तर चला मी आता आणलं, आलोय घराजवळ. ही बघू काय करते काय नाही. अय आणलं ना तू सांगितलेलं सामान, बघी तुला काय आणलंय पुन्हा.
हा आणला बघू काय कॅडबरी बिस्किट खाऊ का मी?
हा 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 थांब थांब, अजून आणलंय. हा थांबा थांबा, आ हा हा थांबा थांबा एक मिनिट. हा हा
एवढं मोठं एवढं मोठं
हा वगैरे आणलंय. हा हा आणि आईला बी दे बिस्किट पुढं आहे.
मोठं आहे की. हा धराय
खा की ह्याच्यात आणलंय. बस इथं बस ना,
काय थांबा, पाणी देऊ का तुम्हाला?
बसा.
तुम्ही आला दमून एवढ्या लांबून. पाणी
ते पाणी
उन्हात आला की जाऊन.
हम्म
हम्म, तेलाचा पुडा.
त्यालाच पुडा. हे अजून एक बिस्किट पुडा बर का.
हा
हे आणलं या बेसन पीठ, मला भजे करायचे तर.
एवढं मोठं बेसन पीठ भजी करायची तर.
आणि हे तुला शाबू खावाटा आता आईला तुला हे शाबू संपलं का?
हो एक राहिलच की
हा आणला का? आणि हे मसाला पुडी
शेंगदाणे.
कोणी सांगायची? हा कोणी सांगायचे?
हा
हा कुठून?
राहू द्या, इथून आणायन दुकानात दुकानाहून
हा आता काव करते मग ती?
करू की.
हा चल मग कर.
आता करते लगेच भजे.
हा
तुम्हाला खाऊ वाटायलात ना?
हा लगेच करून टाक भजे होय का?
बर,
नंबर एक मध्ये लाच मला का तुला आणलंय खाती कॅडबरी आहे नंबर एक मध्ये.
तुम्हाला खायचे? खा. हो
हा आणि करा भजी लवकर. हा भूक लागली. हा हम्म तर बघूया आपण आता साक्षी आणि आई कशी भजी करते या एक नंबर मध्ये.
हो करते.
तर आता मी तुम्हाला दाखवतो. काय इकडं साक्षी आणि आई इकडे मिरच्या साक्षी कुरती. आता काय काय करते काय काय नाही मी तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहावा. काय काय करायला लागली?
अजून मिरच्या झाल्या नाहीत कापायच्या.
हो आई काय करायली इकडं?
वा जिरे कुटायले की भजे करायचे.
ओ ओ वाजे कुठे लागली भजे करायली. आणि कसले कसले भाजा कसले भाजे साक्षी, कसले भजे?
मसाला भजी करायचे.
मसाला भजे.
बघा आता दोघी बनवायला मसाला भजी. तर बघू आता कसले होते मसाला भजे. आणि हे मसाला टाकायचा सुहाना.
आता एक नंबर टेस्ट लागते मसाला भज्याची. आता बघूया कसे करतात काय नाही मसाला भजी. साक्षीने मला एवढ्या उन्हाचं आणायला लावलं सामान, म्हणून हे आणलं बेसन पीठ, शाबू, शेंगदाणे, ही तेलाचा पुडा आणि ही कॅडबऱ्या बिस्किट साक्षीसाठी घेऊन आलो आणि आईला बी. आता बघूया कशी करते तर काय नाही, मला माहित नाही कसली असते मसाला भजी. <coughs> व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला दाखवतो.
खाल्ला तर काय म्हणतात, किती भारी बनवले
साक्षी आता बनवली मसाला भजे एक नंबर. मिरची, मीठ आणि मसाला टाकलाय. आणि इकडं आईनं बेसन पीठ, इकडं आईनं कालवायला लागली बेसन पीठ. तर आता नंबर एक मध्ये होणार आहेत मसाला भजे. कसले
मसाला भजी.
नवीन आणले साक्षीनं आता आणि आईनं. आता दोघी जण कशा बनवतात मसाला भजे तुम्हाला शेवटपर्यंत दाखवतो, व्हिडिओ बघत राहा कसे होतात मसाला भजे. माझे मला पण लय आता भूक लागलेली आहे, सगळेच खाऊन टाकणार आहे मी मसाला भजी.
हा समजेल.
<laughs>
खावा खावा, किती खायचे तेवढं खावा.
बघा इकडं आई आता बेसन बेसन आहे ना असं करून टाकलेलं आहे. सगळे सामान मी आणून ठेवलं आहे हे. आणि आता मला पण लय दिवसानं भजे खाऊ वाटायला लागले होते म्हणून बनवायला लावलेत. आणि साक्षीनं सामान पण लावलं. आता दाखवतो तुम्हाला कसे काय होतेत मसाला भजी. ही आता सगळ्या मिरच्या, मिरची भजी लय तिखट तर नाही ना मिरची?
नाही तिखट.
नाही ना? हां, आता बघू कसे होतेत काय नाही बरं का.
हो,
मला दाखवा आता करून. ओके
केलं केलं खावा तुम्ही, गरम गरम खावा.
बर चला. बर बर जमतंय मग, एकच नंबर जमतंय. झालं का नाही? होय
दिसत नाही का? आई करायली ना तिकडं.
बर. बघा इकडं आई करायली मसाला भजे नंबर एक मध्ये. हा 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 तळायला लागली आता. आता मी एकटाच खाणार आहे, साक्षीला नाही देणार का नाही?
खावा, किती खायचे तितकं खावा.
हा तुला नाही देणार?
हा नका देऊ. आम्ही काय करायला माहित आहे का, ह्याचे आता शाबू वडे बनवायला.
हा होय बाई होय
हम्म तुम्ही खावा भजे, आम्ही खाता शाबू वडे.
बाबा बाबा हो बस बाजूला मी नाही खात शाबुळे, फक्त एक दोन खातोय.
बस का? काय असताना
मग आता एक नंबर आई बनवती, मी तुम्हाला दाखवतो कसं काय बनवती काय नाही. मग बनवायला लागली आई. <coughs>
काय तर करू लागा की जावा.
कुठं कुठं?
येताव की लगेच झालं का नाही, झालं का नाही.
हो झालं काय तळायला लागलेली आहेत भजे इकडे आता नंबर एक मध्ये.
हा
हे बघा सगळेजण मिरची भजे, मसाला भजे का नाही? हो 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 आईनं आणि साक्षीनं बनवले मसाला भजे, एकच नंबर. काय काय आणलं, आता आम्ही काय बनवणार आहोत बघा. साक्षी इकडे बनवायला लागली, शाबू वड्याची तयारी करायली,
बटाटे सोलायला.
बटाटे सोलायला लागली. इकडं आई पण नंबर एक मध्ये बनवायला लागली. आता झाले की मी तुम्हाला दाखवतो आणि कसं झालेत काय नाही एकदा बघतो. आणि साक्षीला मी बघू देत नाही कशी झाले ती, एकदा पहिल्यांदा मी बघतो खाऊन, म्हणजे कशी लागते काय नाही, म्हणजे मला समजत, तुला चव समजत नाही जास्त.
तुमच्यावर मला जास्त कळते म्हणून मी खाणार आहे.
कोणाला मला करते आहे बघ ना.
मला कळते चवण.
हो, पण न मीठ आहे नाही ती मला समजा कळत आहे ना, मग त्याच्यामुळे आता मी बघतो. पहा लय नाही खात, दहा पंधरा पैसे खातो, माझी चव मला कळून
हा, एका भजन कळत नाही का?
नाही. आता इकडे बनायला लागलेत बघा नादखुळा भजे. आणि इकडे शाबू पण ठेवलेला आहे आईने, बघा ही शाबू. आणि इकडे तळाय घेऊ का काढून टाकले आता भाजा असा तळायला.
खावा की गरम गरम जिभेला येऊ द्या फोड.
तू घे ना, तू कर गं चव आता जा बरं.
झाले नाही तर तवर म्हणायला खाऊ का?
हम्म. अगं भूक लागली आहे, पोटात अन्न नाही, हाय भाकर भाजी
मग खावा की गरम गरम खावा.
खा की गरम भा भाकर भाजी आहे, पण भाज्यासोबत जरा भाजी लागेल, बरोबर आहे का?
हम्म
म्हणून थांबलोय थोडं.
बर बर.
तर आता तळा येतं. हा हा हा, चला होलेत भजे नंबर एक मध्ये. उन्हाच्या ऊन आहे उन्हाचं, आता वाजले तीन, तीन वाजता बनवायले भजे. बघा इकडं. हा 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 हा, चला नंबर एक मध्ये हो द्या. हा हा हा, तर मी तुम्हाला टेस्ट दाखवतो भजे झाले की. व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला दाखवतो कसं आहे काय नाही, म्हणजे तुम्हाला पण समजल. बघा झालेले आहेत एक नंबर भजे. झाले का काय?
हा झाले.
बघा इकडं आईने एक नंबर भजे बनवले इथं. आता एकदा टेस्ट करायला लागन. ए बघ तू बघ, जाऊ दे, मी एवढाही नाही, तू बघ याला टेस्ट कशी लागते.
बघ द्या मला बी टेस्ट कर. बघा की तुम्ही झालेत की.
न तू बघ आधी, जाऊ दे, काय नाही, माझं मन एवढंही नाही का?
हम्म, नंबर एक लागायला.
हा माझं मन मन एवढं नाही.
बर, तोंडात काय खायला खोटं बोलता.
हम्म हम्म कसं आहे तर
नंबर एक झाले.
नंबर आहेत ना?
हम्म
बर, तर एक नंबर भजे झाले आहेत.
हम्म.
तर बघा आता हे फक्त जरा मिरची जरा तिखट आहे जास्त. एक नंबर भजे.
हम्म, हम्म, हम्म. मिरच्या तिखट आहेत जरा थोड्या.
तिखट.
या मित्रांनो खायला, म्हणजे एक नंबर आहे. सगळ्यांनी या खायला करायसाठी.
हम्म.
बघा, आणि अजून बनवायची. पहिल्या स्टार्टिंगला साक्षीनं आणि मी खाल्लंय, आता तुम्ही पण या बघा, एक नंबर. हम्म, हम्म, हम्म.
मिरच्या तिखटच आहेत.
हम्म
आपल्या वाटलं सोपं.
एक नंबर आहेत, काय विषय नाही. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. मन बाय बाय,
बाय बाय,
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
ठेव की खा.
हम्म.